आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. आज अकोलेमध्ये नवरदेव हा मराठी चित्रपट अगस्ती चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झाला. हा एक ज्वलंत चित्रपट असून या चित्रपटाची निर्मिती आणि चित्रीकरण सुंदर केलंय, असं आमदार किरण लहामटे यांनी सांगितलंय. या चित्रपटामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाचा प्रश्न मांडला गेला. या चित्रपटाचा पहिला शो अकोलेत चांगलाच दणक्यात चाललाय. अकोले तालुक्यातील पहिला निर्माता, दिग्दर्शक, गीतकार, गायक सर्व काही निरंजन देशमुख असल्याचं आवर्जून सांगत प्रत्येक व्यक्तीनं एकदा तरी हा चित्रपट पाहावा असं आवाहन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी केलंय. तर सांस्कृतिक मंत्री आणि सेन्सॉर बोर्डाची आपण भेट घेऊन शिफारस करणार आहे, असंही आमदार किरण लहामटे यांनी म्हटलंय.
आज नवरदेव चित्रपटाचा पहिला शो या अकोल्याच्या ऐतिहासिक नगरीत अगस्ती थिएटरला संपन्न झाला. त्या निमित्तानं सगळे राजकीय क्षेत्रातील, बाकी सामाजिक क्षेत्रातील आणि सगळेच जे अकोले तालुक्यातील नागरिक आहेत ते सगळे उपस्थित होते. महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते, तरुण वर्गही उपस्थित होता. हा एक सुंदर चित्रपट आहे आणि ज्वलंत जो प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या बाजारभावाचा प्रश्न असेल, मुलींनी कसं सक्षम झालं पाहिजे तो प्रश्न असेल, किंवा मुली आणि त्यांचे वडील त्यांच्या अवास्तव ज्या अपेक्षा वाढल्या त्यामुळे मुलांची वय 45-50 व्हायला लागले, मुलींची 45-50 वय व्हायला लागले. तर या ज्वलंत प्रश्नाला हात निरंजनजी देशमुख यांनी घातलाय आणि मला वाटतं अकोले तालुक्यात पहिला हा चित्रपट ज्या अकोले तालुक्यातला लेखक आहे, निर्माता आहे, दिग्दर्शक आहे आणि स्वतः प्रमुख कलाकार नवरदेव म्हणून जो भूमिका बजवतोय तो निरंजन देशमुख आणि त्याच्याबरोबर अकोल्यातले एकदम दमदार जे काही आतापर्यंत तुम्ही पाहिलं, काही नाटकांमधून काम केलं, काही सिरियल मधून काम केलं, बाहेर जाऊन काही चित्रपटात काम केलं, असे जे कलाकार आहेत त्या सगळ्यांनी याच्यात सहभाग घेतलाय. आणि असं वाटत नाही काही हा चित्रपट नवख्या लोकांनी बनवलाय. हे लोक म्हणजे एकदा तरी प्रत्येकानं हा चित्रपट पाहावा आणि नक्की तो तुम्हाला आवडेल.
चित्रपटात कुठेही वल्गरपणा नाहीये, कुठेही असं वाटणार नाही का फॅमिली घेऊन कसा बघावा हा चित्रपट. फॅमिलीसह बघण्यासारखा चित्रपट आहे आणि तरुणांना होप्स देणार आहे की अरे तुम्ही जरी शेतकरी असले तरी असं खचून जाऊ नका. जसं या नवरदेवाचं लग्न शेवटला झालं, पोलीस बायको त्याला भेटली, साजेशी बायको भेटली, तसं तुमच्या आयुष्यात येईल. त्यामुळं त्याला हा पर्याय नाही का लग्न जमत नाही म्हणून कुठंतरी जाऊन बसणं हा त्याला पर्याय नाही. तर नक्कीच त्या नवरदेव चित्रपटाला आणि त्या सर्व कलाकारांना आणि निरंजन देशमुखला मनापासून मनापासून शुभेच्छा देतो. सांस्कृतिक विभागाकडनं जो काही या मराठी चित्रपट सृष्टी जे चित्रपट निर्मात्यांना आणि दिग्दर्शक जे आहे त्या टीमला त्याचं प्रोत्साहनपर 40 लाखाचं अनुदान भेटतं, तर नक्कीच त्यासाठी मी तर आज शिफारस पत्र तर देतोय, पण सांस्कृतिक मंत्री आहे त्यांच्याबरोबर पण मी बोलेन हे या निमित्तानं सांगतो. आणि नक्कीच म्हणजे आज ज्यानं खूप कष्टातून हे सगळं उभं केलं, आता धुमाळजी त्या टीमवरती आहे, तर आम्ही सगळे ते प्रयत्न करू.
नवरदेव या चित्रपटाचा पहिला शो अगस्ती थिएटरमध्ये प्रसारित झाला. हा चित्रपट पाहण्यासाठी सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक क्षेत्रातील नागरिकांसह प्रेक्षकांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. रसिक प्रेक्षकांनी आपल्या भावना व्यक्त करताना या चित्रपटाचं भरभरून कौतुक केलंय. या चित्रपटात शेतकऱ्यांची दशा आणि दिशा याची अगदी सोयीस्कर पद्धतीनं मांडणी केली आहे. शेतीवरच सर्व संसार आणि जग चालतं अशाही भावना अनेकांनी व्यक्त केल्यात. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळं नोकरीपेक्षा शेतीला प्राधान्य दिलं पाहिजे अशा भावना नवरदेव चित्रपट पाहिल्यानंतर महिलांनी व्यक्त केल्या.
चित्रपट खरंच खूप छान होता, मनाला भावून गेला. प्रत्येक घरात अशाच कृषी कन्या जन्माला आल्या पाहिजे. आपला हा देश, भारत देश खरंच कृषी प्रधान देश म्हणून पुढे जाईल.
खरंच खूप आनंद वाटतो का एक शेतकरी मुलगा आणि एक खरंच एका सर्व्हिसवाल्या मुलीने हो म्हटल्याबद्दल आणि खरंच खूपच छान हे झाला, चित्रपट झाला.
आम्हाला खूप छान वाटला हा चित्रपट आणि तरुण पिढीसाठी खूप महत्वाचं आहे, कारण आपल्याकडं सगळा कृषी प्रधान देश आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं प्रमाण खूप आहे आणि याच्यामध्ये काय होतं का सगळ्यांना प्रत्येकाला नोकरीलाच लागतो, तर प्रत्येकाला हे शक्य होत नाही. तर आपण त्यासाठी आपल्या मुलांसाठी हे आपण कुठेतरी बंद केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये येते ना तर आपण आपल्या मुलांसाठी शेतीसाठी सगळे मुलींना पण असं प्रवृत्तीत केलं पाहिजे की तुम्ही पण तयार झाले पाहिजे शेतीसाठी. शेतीमध्ये जे आहे ते कशातच नाहीये.
आणि खरोखर शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील यातून हे सिद्ध होतंय. प्रत्येक जण नोकरीच्या पाठीमागे धावतो, नोकरी नोकरी करतो आणि आपले नातेवाईक किंवा इतर जे संबंध आहे ते फक्त स्वतः ते सगळे दुर्लक्षित करतो. म्हणून शेतकरी बांधवांनी नाराज व्हायचं नाही. यांची आता प्रत्येक गावात आमच्या नवरवाडीत पण काय आहे, काय धुमाडीत पण बिन लग्नाचे आहे, कारण केवळ ते शेतकरी म्हणून. पण ह्या पिक्चरनं नक्कीच त्या शेतकरी पुत्रांना न्याय मिळेल असं मला वाटतं.
निरंजन देशमुख यांनी जो आज नवरदेव चित्रपट निर्माण केला आणि विशेष कौतुक अकोले तालुक्यातील सर्व कलाकार त्याच्यामध्ये अत्यंत चांगली अशी भूमिका या ठिकाणी त्यांनी बजावली आणि एक उत्कृष्ट चित्रपट या ठिकाणी आज प्रीमियर शो म्हणून अगस्ती चित्रमंदिरात या ठिकाणी सर्व स्थानिक लोकांनी बघितला. अत्यंत वेदनादायक शेतकऱ्यांच्या जीवनावर आधारित हा खऱ्या अर्थाने चित्रपट आहे आणि ह्या चित्रपटामध्ये सर्वांनी शेतकऱ्यांनी बोध घ्यावा की शेतीला किती महत्व आहे, शेतीवर सर्व संसार सर्व जग या ठिकाणी चालतंय, शेतकरी हा सर्व समाजाचा पोशिंदा आहे. हा संदेश खऱ्या अर्थाने निरंजन देशमुख आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी दिला. माझी शासनाला विनंती आहे की ह्या चित्रपटाला खऱ्या अर्थानं आर्थिक अनुदान या ठिकाणी शासनाने किमान 40 लाख रुपये जे शासनाचं अनुदान असतं ते ह्या चित्रपटासाठी मिळावं अशी मी शासनाला सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून विनंती करतो. आणि सर्व स्थानिक कलाकारांचं मी अकोले तालुका शिवसेनेच्या वतीनं, खंडेश्वर देवस्थानच्या वतीनं त्यांना भविष्याच्या शुभेच्छा देतो.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक मित्र, जिवलग मित्रबंधू निरंजन भाऊंचा आज आपण ज्या पिक्चर लॉन्चिंगच्या फिल्म प्रोडक्शन ज्यांनी ज्यांच्या माध्यमातून झालं आणि चांगल्या प्रकारे आपण हे आता ज्या आपल्या ज्या मूवीचं या ठिकाणी आपण हे सर्व बघणार आहोत त्याच्याबद्दल मी आपल्या निरंजन भाऊंचे आपण सर्वांनी टाळ्या वाजवून खूप स्वागत करायचं आहे. एक शेतकरी कुटुंबातून पुढे येऊन आपला एक असा माणूस या ठिकाणी बऱ्याच दिवसाच्या कष्टानंतर त्यांनी सर्व पैशाची उपलब्धता करून सर्व गोष्टींची सांगड घालून सर्वांशी संबंध बनवून या ठिकाणी मोठ्या कष्टातून या ठिकाणी पिक्चरची निर्मिती केली, त्याबद्दल मी त्यांचे खूप या ठिकाणी स्वागत कराल, आभार मानाल. आणि भविष्यातही देखील आपल्या अकोलेकरांसाठी आणि संपूर्ण महाराष्ट्र आपला नवरदेव हा चित्रपट मोठ्या प्रमाणावर सर्व रसिकांनी आपल्या सर्व संबंधित पाहुण्यांना, नातेवाईकांना सांगून आपल्या जवळपास असलेल्या त्या ठिकाणी सिनेमागृहात जाऊन बघायला हवं अशी सर्वांना विनंती करायला.
घरून कुठलाही पाठिंबा नसताना चाललंय सगळं रडत खडत, याच्याक जा त्याच्याक जा, परंतु केलंय, सगळ्यांनी सहकार्य केलंय. मी असं म्हणत नाही की कोणी मला हे केलंय, डॉमिनेट केलं वगैरे, काहीच नाही. सगळ्यांनी सहकार्य केलं, आईवडिलांनी केलं, आईवडिलांनी प्रेम दिलं, बास. याच्या पलीकडे काय पाहिजे? इस्टेट वगैरे आपल्याला काही नको, कोणाचं का पैसेच पाहिजे अशातलाही भाग नाही. परंतु त्यांनी प्रेम केलं, काही प्रॉब्लेम नाही. पण गरज होती ज्यावेळेस मी त्यांना सांगायचो की मला अण्णा एवढे पैसे लागत आहेत मला, पण दरदर भटकायचो आणि त्यावेळेस आदरणीय मच्छिंद्र भाऊ धुमाळ यांनी मला मदत केली. तुम्हाला खरं सांगतो, काय होतं, जिथं आपण पुण्याला जायचं 10 लाख 15 लाख 20 लाख 30 लाख रुपये नुसतं पोस्ट प्रोडक्शनला मागायचे, त्यावेळेस मग हा माणूस माझ्या मदतीला आला आणि कमी पैशात त्यांनी करून दिला चित्रपट. मी त्यांचं शतशः ऋणी आहे आणि त्यांनी चित्रपट कमी पैशात करून दिला. मी त्यांचा 1 रुपया ठेवला नाही, मी तो ते पण इथंच आहे, 1 रुपया ठेवला नाही कोणाचा, आपण सगळ्यांचे पैसे पेड केले. हा सिनेमा आज पूर्ण झाला आहे. माझी तुम्हाला प्रचंड नम्र विनंती असेल, हात जोडून असेल, चरण स्पर्श करून असेल की हा जो चित्रपट आहे इथं लागणार आहे आता, तो शेवटपर्यंत बघा कसा झाला, काय झाला, म्हणजे हे तुमच्या लक्षात येईल काय केलं आम्ही, किती कष्टाने केलं. नजर चुकीने माझं कोणाचं जर नाव राहिलं असेल, कोणाचं जर काही हे झालं असेल, तुम्ही मला क्षमा करा. 2-4 वर्ष धावपळ केली, सगळं केलं, आज सिनेमा आज उभा राहिला. तर तुम्ही आला प्रेम दिलं. मी अजून एक गोष्ट हे करतो की हे जे पत्रकार बांधव आहे हे सुद्धा माझ्यासाठी एवढे धावले, बिचाऱ्यांनी जाहिराती केल्या, व्यवस्थितरित्या मला मांडलं का काय करतोय. आणि मला याच्यातून काय प्राप्ती नाही करायची का मीच हिरो झालो पाहिजे अशातला भाग नव्हता बरं का. ही एक फार महत्त्वाचं सांगतो तुम्हाला मी की ह्या चित्रपटाचे नायक म्हणून तुम्ही आजही विचारा, प्रदीप नवलेंची मी निवड केली होती सर, प्रदीप भाऊ नवलेंची. मी त्यांना बोललो होतो की तुम्ही याचं मेन भूमिका करा. आमची शनी मंदिरात तिथं बैठक झाली होती, तिथं बोललो होतो, परंतु प्रदीप भाऊ हैदराबादला शूटिंगला जाणार असल्यामुळं आणि त्यांचा भाग मिल्खा भाग आमिर खान बरोबर होतं, तर ते शूटिंगला गेले होते. ते म्हणे मला जमणार नाही. दुसरं आम्ही पुण्याचे पाहिले, त्यांनी 10 लाख 20 लाख सांगितले, परत ते राहायला AC room वगैरे, परत बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्यामुळं मग हे सगळं जुळून आणलं आहे. मला आयुष्यभर ज्यांनी सहकार्य केलं, मी अभिमानाने सांगेल की माझ्या घरच्यांनी मला कोणी सहकार्य केलं नाही, परंतु या मापदात्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. आदरणीय ढाकणे साहेब असतील, अतिशय गायकर साहेबांनी तर एकदा मला श्रीरामपूरला बघितलं होतं, अशोकराव देशमुख होते मोटरसायकलवर की बाबा काय, पण माझ्या आईवडिलांनी कधी फोन केला नाही की बाबा तू रात्रीचा प्रवास करतो किंवा काय होतं. हे सगळ्यांनी बाहेरच्यांनी मला खऱ्या अर्थाने आजपर्यंत जगवलं, उभं केलं समाजामध्ये. पण आज हा चित्रपट तुमच्यामुळं आहे, माझ्यामुळं नाही सर्व. हो, तर हा चित्रपट संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, हीच तुम्हाला मी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेवटपर्यंत.
नवरदेव हा मराठी चित्रपट अकोलेच्या अगस्ती थिएटरमध्ये प्रदर्शित होत असून अकोले पंचक्रोशीतील रसिक प्रेक्षकांनी हा चित्रपट पाहावा असं आवाहन प्रेक्षकांनीच केलंय. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
मीठ भाकर खाय. अग आई वडिलांची पुण्याई पोरी लाभल ग तुला. अग आई वडिलांची पुण्याई पोरी लाभल ग तुला. नोकरीवाल्याच्या माग नको लागू, त्यो हाय सोन्याची जमीनवाला. नोकरीवाल्याच्या माग नको लागू, त्यो हाय सोन्याची जमीनवाला.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.